नमस्कार मंडळी, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. रशियन भाषेत मदतीची याचना कशी करावी. जेव्हा तुम्ही अडचणीत असता तेव्हा मला मदत हवी आहे हे वाक्य खूप उपयोगी पडते. रशियनमध्ये हे वाक्य मिन्या नुझन्ना पामाश असे म्हणतात, म्हणजे मला मदतीची गरज आहे. कधी कधी थोडी अधिक नम्रता दाखवणे चांगले असते, म्हणून आपण मला मदत करू शकता असे विचारा. हा प्रश्न वी मोयते मिन्या पामाच असा विचारला जातो. एखाद्या अनोळखी परिस्थितीत काय घडत आहे हे समजून घेणे आवश्यक आहे. यासाठी हे काय आहे विचारा. रशियनमध्ये हे काय आहे याला छतो एवतो असे म्हणतात. वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत मला डॉक्टरची गरज आहे हे वाक्य जीव वाचवू शकते. ते रशियनमध्ये मिने नुझन्ना व्राचा असे आहे. पत्ता किंवा ठिकाण विचारताना कुठे आहे वजा हा प्रश्न अत्यंत उपयुक्त आहे. उदाहरणार्थ, रुग्णालय कुठे आहे यासाठी गडे वजा वापरा. कृपया हा शब्द कोणत्याही भाषेत आदर दर्शवतो. रशियनमध्ये कृपया म्हणजे पोझाल्स्टा. मदतीनंतर आभार व्यक्त करणे खूप महत्वाचे आहे. धन्यवाद या शब्दासाठी स्पसिबा म्हणा. जेव्हा संवाद साधणे कठीण होते तेव्हा मला काहीच समजत नाहीये असे सांगा. रशियनमध्ये या निचावोनी पनेमायू असे म्हणा. आशा आहे की या नवीन शब्दांमुळे तुम्ही आपत्कालीन परिस्थितीत रशियन लोकांशी संवाद साधू शकाल.